ओम शांती. आज आहे 15 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आत्मारूपी बॅटरीचा 84 मोटारीमध्ये वापर झाल्यामुळे बॅटरी शक्तिहीन झाली आहे. आता तिला बाबांच्या आठवण रूपी यात्रेने भरपूर करा, अर्थात शक्तिशाली बनवा. प्रश्न आहे, बाबा कोणत्या मुलांना अत्यंत भाग्यशाली समजतात? उत्तर आहे, ज्यांच्या मागे कोणतेही व्याप नाही, जे निर्बंधन आहे, अशा मुलांना बाबा म्हणतात तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. तुम्ही बाबांच्या आठवणीमध्ये राहून आपली आत्मा रूपी बॅटरी पूर्णपणे चार्ज करू शकता. जर योग नसेल, फक्त ज्ञान ऐकवाल तर तो बाण लागू शकत नाही, अर्थात ते ज्ञान काळजाला भिडणार नाही. भले कोणी कितीही ऐटीत आपला अनुभव ऐकवेल, परंतु स्वतःमध्ये धारणा नसेल तर मन खात राहील. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. आपण गोड बाबांची मुले आहोत. आपसामध्ये गोड बहीण भाऊ बनून राहायचे आहे. कधीही विकाराची दृष्टी ठेवायची नाही. दृष्टीमध्ये कोणतीही चंचलता असेल तर आत्मिक वैद्याला अर्थात बाबांना खरे काय ते सांगायचे आहे. 2. कधीही आपसामध्ये मतभेद करू नका. फ्राकदिलाने अर्थात उदार मनाने सेवा करायची आहे. आपल्या तन्मनधनाने अतिशय नम्रतेने सेवा करून सर्वांना बाबांचा परिचय अर्थात संदेश द्यायचा आहे. आजचे वरदान आहे, प्रत्येक कर्मचरित्राच्या रूपामध्ये गायन योग्य बनविणारे महान आत्माभव. स्पष्टीकरण आहे, महान आत्मा तो आहे ज्याचा प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म महान असेल, एकही संकल्प साधारण अथवा व्यर्थ नसेल. कोणतेही कर्म साधारण किंवा निरुपयोगी नसावे. कर्मेंद्रियाद्वारा जे काही कर्म होईल ते अर्थसहित असावे. वेळ देखील महान कार्यामध्ये सफल होत राहावा, तेव्हाच प्रत्येक चरित्र गायन योग्य होईल. महान आत्म्यांची यादगार अर्थात स्मृतीस्थळे हर्षित मूर्त, आकर्षण मूर्त आणि अव्यक्त मूर्त या रूपामध्येच आहे. स्लोगन आहे, मान आणि इच्छा सोडून स्वमानामध्ये स्थिर व्हा, तेव्हाच मान सावलीप्रमाणे तुमच्या मागून येईल. ओम शांती.